नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. I P L आता जोमात आले आहे. जवळपास सर्व संघांचे सहा ते सात सामने झाले आहे. त्यामुळे आता कोणते संघ प्लेऑफमधून बाहेर जाणार आहे याचे चित्र स्पष्ट होत चालले आहे. त्यानुसार आज आपण कोणते ते चार संघ आहे जे प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर चालले आहे त्याचा आढावा आजच्या व्हिडिओतून आज आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, सध्याचे पॉइंट्स टेबल पाहता तळाशी असलेले संघ आहे Rajasthan Royals, Mumbai Indians, Sunrisers Hyderabad आणि चेन्नई सुपर किंग. या चार संघांचे बाहेर जाण्याचे चान्सेस सर्वाधिक वाढले आहे. या चारही संघांनी केवळ दोनच विजय मिळवले आहे. सध्याच्या पॉइंट्स टेबलनुसार सातव्या क्रमांकावर मुंबई, आठव्या क्रमांकावर राजस्थान, नंबर नऊवर हैदराबाद आणि दहाव्या क्रमांकावर चेन्नई सुपर किंग आहे. या संघांना प्लेऑफमध्ये जाण्यासाठी धमाकेदार कामगिरी करणे गरजेचे आहे. या संघांपैकी एखादा संघ निश्चितपणे प्लेऑफमध्ये जाऊ शकतो, परंतु त्या संघाला आपले राहिलेले जवळपास सर्वच सामने जिंकणे गरजेचे आहे. चेन्नई किंवा मुंबई या दोन संघांपैकी एक संघ निश्चितपणे तशी कामगिरी करण्यात समर्थ आहे. या संघाने तशी कामगिरी या अगोदर केलेली आहे. मित्रांनो, या चार संघांपैकी तुमच्या मते कोणता संघ प्लेऑफमध्ये जाऊ शकतो ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.